shreeswamisamarth. स्वागत आहे तुमचं माझ्या यूट्यूब चॅनलवरती. आजचा दिवस तुम्हाला खूप छान सुखाचा, समाधानाचा जाऊ देत हीच मी स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. यंदा आषाढ अमावस्या 4 ऑगस्टला साजरी होणार आहे. सर्व अमावस्यांमध्ये आषाढ अमावस्येला महत्त्वाचे स्थान आहे, कारण या दिवशी दीपपूजन असते आणि अमावस्येनंतर श्रावणालाही सुरुवात होते. आषाढ अमावस्येचे महत्त्व शास्त्रात विशेष मानले गेले आहे. या दिवशी स्नान करून पितरांना तर्पण करणे अत्यंत शुभ मानले जाते. त्यानंतर पितरांच्या नावाने गरजू लोकांना दान देखील केले जाते. म्हणजेच आषाढ अमावस्येच्या दिवशी स्नान आणि दानाला विशेष महत्त्व आहे. याशिवाय घरामध्ये काही प्रभावी उपाय केल्याने देखील त्याचे लाभ आपल्याला होत असतात. तर असाच एक उपाय मी आजच्या व्हिडिओमध्ये शेअर करणार आहे. या उपायामध्ये उद्या रविवारी आलेल्या आषाढ अमावस्येच्या दिवशी अंघोळीच्या पाण्यामध्ये तुम्हाला ही एक वस्तू टाकायची आहे. ही वस्तू अंघोळीच्या पाण्यामध्ये टाकल्यामुळे आपल्याला असलेले सर्व दोष, आपल्या मार्गात येणाऱ्या सर्व अडचणी, आयुष्यात असलेलं दुःख, दारिद्र्य, पितृदोष संपूर्णपणे नष्ट होतील आणि आपल्या घराची, पतीची, मुलांची भरभरून अशी प्रगती होईल. तर हा उपाय कशा प्रकारे करायचा आहे आणि कोणत्या अशा वस्तूचं दान करायचं आहे याविषयीची संपूर्ण माहिती आजच्या व्हिडिओमध्ये मी शेअर करणार आहे. त्यामुळे व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत बघा. चॅनलवर पहिल्यांदा असाल तर नक्कीच सबस्क्राईब करा आणि असेच नवनवीन माहितीपूर्ण व्हिडिओ बघण्यासाठी बेल आयकॉनलाही क्लिक करा. त्यामुळे जेव्हाही मी नवीन व्हिडिओ अपलोड करेल तेव्हा त्याचं नोटिफिकेशन सर्वात आधी तुम्हाला मिळेल आणि तुम्ही एक पण व्हिडिओ मिस करणार नाही. तर पहा, ज्योतिषशास्त्रानुसार जेव्हा चंद्र आकाशात जवळजवळ अदृश्य असतो तेव्हा नवीन चंद्र हा टप्पा मानला जातो. या काळामध्ये चंद्राची ऊर्जा खूप कमी असते आणि चंद्र भावना आणि भावनांचे प्रतिनिधित्व करतो. त्यामुळे लोक या संधीचा उपयोग ध्यान आणि योग यासारख्या विविध आध्यात्मिक क्रिया करण्यासाठी करतात. पवित्र गंगेवरती जाऊन स्नान करणे देखील खूप शुभ मानले जाते आणि पुण्यकारक मानले जाते. सोबतच आपल्या पितरांच्या सेवेमध्ये पितरांसाठी तर्पण केले जाते आणि दानधर्म केला जातो. आपल्या कुंडलीमध्ये जर पितृदोष असतील तर अनेक समस्यांचा सामना आपल्याला करावा लागतो. जसं की कोणत्याही नवीन कार्याची सुरुवात आपण केली तर त्यामध्ये आपल्याला अपयशच येते. आपण खूप कष्ट करत असतो, मेहनत करत असतो, तरी देखील आपल्या कष्टाला, मेहनतीला म्हणावं तसं यश मिळत नाही, नशिबाची साथ मिळत नाही. घरामध्ये आलेला पैसा फार काळ टिकत नाही, या ना त्या कारणाने तो घराबाहेर निघून जातो. मग तुमच्या मागे लागलेली आजारपणं असतील, घरामध्ये एखादी व्यक्ती आजारी पडते, ती बरी होत नाही की लगेचच दुसरी व्यक्ती आजारी पडते आणि आजारी व्यक्तींच्या उपचारामध्येच तुमचा घरामध्ये आलेला पैसा जो आहे तो निघून जातो. पहा, लक्ष्मी ही स्थिर नाही, ती चंचल आहे. तिला घरामध्ये स्थिर ठेवण्यासाठी काही विशिष्ट तिथींवरती उपाय करावेत. यामुळे देखील तुमच्या कुंडलीमध्ये असलेले सर्व दोष नाहीसे होतात आणि तुम्हाला अखंड लक्ष्मी प्राप्तीचा आशीर्वाद देखील लाभत असतो. आर्थिक समस्येव्यतिरिक्त घरामध्ये इतर काही समस्या असतील, जसं की तुमच्या घरामध्ये असलेल्या उपवर मुलामुलींचे विवाहाचे योग जुळून येत नसतील, तुमच्या लग्नाला अनेक वर्ष उलटून गेल्यानंतरही तुम्हाला संतान प्राप्ती होत नसेल, यानं अशा अनेक कारणांनी तुम्ही त्रस्त असाल. तुमच्या घरामध्ये असलेली मुलं मग ती लहान असतील तर ती सतत किरकिर करत असतील, मोठी असतील तर ती हट्टीपणा करत असतील, घरातल्यांचं ऐकत नसतील, अभ्यासामध्ये त्यांचं मन लागत नसेल, तर यानं अशा अनेक प्रकारच्या समस्या आपल्या आयुष्यामध्ये पितृदोषामुळे उद्भवू शकतात. आणि पितृदोषापासून मुक्ती मिळवायची असेल तर या अमावस्येला तुम्ही दान धर्म करणं, पितरांचं तर्पण करणं आणि हा उपाय करणं अत्यंत महत्त्वाचं आहे. पितरांची सेवा आपल्याकडून किंवा आपल्या पूर्वजांच्या हातून घडलेली नसेल तर या समस्या आपल्या आयुष्यामध्ये उद्भवतात आणि म्हणूनच काही विशिष्ट तिथींना साधे सोपे उपाय करूनही तुम्ही पितृदोषापासून मुक्ती मिळवू शकता. याशिवाय घरामध्ये जर वास्तुदोष असतील किंवा नकारात्मकता असेल तरी देखील अनेक अडचणींचा, समस्यांचा सामना आपल्याला करावा लागतो. जसं की घरामध्ये सतत वादविवाद, भांडण, कलह होतात, सगळं काही सुरळीत सुरू असतं, म्हणजे पैशाचीही काहीही अडचण नसते, तरी देखील घरातील सदस्यांमध्ये मतभेद असतात. पती पत्नीचं पटत नाही, आई मुलाचं पटत नाही, वडील मुलाचं पटत नाही, भावा भावाचं पटत नाही, यासारख्या समस्या दूर करण्यासाठी अमावस्येच्या दिवशी काही विशेष उपाय करावेत. आणि हा जो उपाय आपल्याला करायचा आहे, कुटुंबातील प्रत्येक सदस्याच्या आंघोळीच्या पाण्यामध्ये ही एक वस्तू टाकायची आहे, कारण प्रत्येकामध्ये काही ना काहीतरी दोष असतो आणि प्रत्येकाच्या भोवती काही ना काहीतरी नकारात्मकता असते. जेही दोष किंवा नकारात्मकता आहे ते निघून जाण्यासाठी हे साधे सोपे उपाय आपल्याला मदत करत असतात आणि आपलं आयुष्य सुखमय आणि आनंदमय होण्यासाठी आपल्याला हे उपाय आपल्या कष्टासोबत, मेहनतीसोबत करायचे असतात. हा आषाढ अमावस्येच्या दिवशी पवित्र नदीवर स्नान करण्याला महत्त्व आहे. मोठ्या संख्येने भाविक गंगा घाटाला भेट देतात. लोक विविध पवित्र स्थाने करतात जेथे त्यांच्या पूर्वजांच्या शांतीसाठी पितृपूजा देखील करत असतात. पण आता प्रत्येकालाच गंगास्थानी जाणं किंवा पितृसेवा करणं शक्य नाही. अनेक खर्चिक सेवा पितरांची तृप्ती करण्यासाठी सांगितल्या जातात, पण ह्या सेवा करणं देखील प्रत्येकाला शक्य नाही. त्यामुळेच हा साधा सोपा उपाय आपल्याला करायचा आहे. तर या उपायासाठी सकाळी लवकर उठायचं आहे. शक्य असेल तर ब्रह्ममुहूर्तावरती उठायचं. ब्रह्ममुहूर्त पहाटे 3:30 ते 5:30 या कालावधीमध्ये असतो. त्या वेळेमध्ये शक्य नसेल तर सकाळी 8च्या आधी घरातील सर्व सदस्यांनी आंघोळ करायची आहे आणि आंघोळीच्या पाण्यामध्ये ह्या सर्व वस्तू तुम्हाला टाकायच्या आहेत. तर पहाटे लवकर उठल्यानंतर आधी आपल्याला घरामध्ये असलेली स्वच्छता करून घ्यायची, कारण अमावस्येच्या दिवशी आपण घरामध्ये असलेली दरिद्रता, नकारात्मकता घालवत असतो. त्यामुळे घरातली जाळी जळमटं काढून घ्यायची आहेत, जुन्या बेडशीट बदलायच्या आहेत आणि धुतलेल्या स्वच्छ बेडशीट आपल्याला अंथरायच्या आहेत. घराची स्वच्छता करून घ्यायची, घरासमोरील अंगण स्वच्छ झाडून घ्यायचं, तिथे देखील आपल्याला हळदीच्या पाण्याने सडा टाकायचा आहे आणि त्यानंतरच आपल्याला हा उपाय करायचा आहे. या उपायासाठी तुम्ही थंड पाणी काढू शकता आंघोळीसाठी, कारण या दिवशी पवित्र नदीवरती जाऊन स्नान करण्याला महत्त्व आहे आणि नदीमधलं पाणी जे आहे ते थंड असतं, पण प्रत्येकालाच थंड पाणी झेपेल असं नाही, त्यामुळे तुम्ही थोडंसं कोमट पाणी वापरू शकता.
पण जे थंड पाण्याने आंघोळ करतात त्यांनी नक्कीच थंड पाण्यानेच आंघोळ करावी. आता पाणी काढल्यानंतर तुम्हाला काही महत्त्वाच्या वस्तू यामध्ये टाकायच्या आहेत. आता मी जी वस्तू तुम्हाला सांगणार आहे ती वस्तू तुमच्याकडे नसेल तर त्याला पर्याय देखील मी सांगणार आहे. तर या दिवशी पवित्र गंगेवरती जाऊन स्नान करण्याला महत्त्व आहे, त्यामुळे आंघोळीच्या पाण्यामध्ये आपल्याला एक चमचाभर गंगाजल टाकायचं आहे. गंगाजल तुम्हाला कुठेही देवाचं सामान जिथे मिळतं तिथे सहज मिळून जाईल. तर हे एक चमचाभर गंगाजल तुम्हाला प्रत्येकाच्या आंघोळीच्या पाण्यामध्ये टाकायचं आहे. त्यानंतरची दुसरी वस्तू ज्यामुळे तुम्हाला असलेले दोष, तुमची सतत चिडचिड होत असेल, तुम्ही घरात आल्याबरोबर घरातील इतर सदस्यांशी व्यवस्थित वागत नसाल, म्हणजे तुम्ही रागराग करत असाल आणि तुमचं तुम्हाला समजत नसेल की तुमच्यासोबत काय घडत आहे, तर असा त्रास तुम्हाला उद्भवत असेल किंवा आर्थिक समस्या किंवा इतर काही अडचणी तुमच्या मार्गामध्ये येत असतील तर ही वस्तू तुम्हाला आंघोळीच्या पाण्यामध्ये टाकायची आहे किंवा तुम्ही ही वस्तू तुम्ही संपूर्ण अंगाला लावून मग थोड्या वेळाने आंघोळ करू शकता. तर ती वस्तू म्हणजे तुम्हाला पंचगव्य जे असतं ते घ्यायचं आहे. पंचगव्य तुम्हाला स्वामी समर्थ केंद्रातही मिळेल किंवा तुम्ही देवाचं सामान जिथे मिळतं तिथे देखील मिळून जाईल. तर हे पंचगव्य थोडंसं ओलं करायचं आहे पाणी टाकून आणि ते संपूर्ण अंगाला लावायचं आहे आणि त्यानंतर तुम्हाला आंघोळ करायची आहे. असं करणं शक्य नसेल तर चिमूटभर पंचगव्य तुम्हाला आंघोळीच्या पाण्यामध्ये टाकायचं आहे. तर गंगाजल किंवा पंचगव्य तुमच्या घरामध्ये नसेल तर घाबरण्याची गरज नाही. तुमच्या घरामध्ये असलेलं गोमूत्र ते चमचाभर तुम्ही आंघोळीच्या पाण्यामध्ये टाकू शकता. गोमूत्र घरात नसेल तर जिथे गाईचे गोठे आहेत किंवा ज्यांच्या घरामध्ये गाय आहेत तिथून तुम्ही गोमूत्र सहज आणू शकता आणि ते गोमूत्र तुम्हाला एक चमचाभर आंघोळीच्या पाण्यामध्ये टाकायचं आहे. आणि पंचगव्य घरामध्ये नसेल तर आपल्या घरात असलेलं खडेमीठ आंघोळीच्या पाण्यामध्ये टाकावं. खडेमीठ तसं मंगळवारी, शनिवारी, अमावस्या, पौर्णिमेच्या दिवशी आंघोळीच्या पाण्यामध्ये टाकल्यामुळे आपल्यामध्ये असलेले दोष, आपल्याभोवती असलेली नकारात्मकता हळूहळू नष्ट होते आणि एक सकारात्मकता आपल्यामध्ये संचारते. म्हणून हा उपाय तुम्ही नक्की करत जा. आंघोळीचे देखील काही विशेष नियम आहेत. यामध्ये आंघोळ करत असताना निर्वस्त्र होऊन आंघोळ करू नये. एकतरी वस्त्र आपल्या अंगावरती असावं, कारण आपण जेव्हा आंघोळ करतो आपल्या वस्त्रावरून जे पाणी खाली पडतं ते पिऊन आपले पितृ जे आहेत ते तृप्त होत असतात. म्हणूनच ही चूक आपल्याला करायची नाही. आंघोळ करत असताना सगळ्यात आधी उजव्या खांद्यावरून, त्यानंतर डाव्या खांद्यावरून आणि त्यानंतर डोक्यावरून पाणी घ्यायचं आहे. आणि तुम्ही हर हर गंगे किंवा ओम नमो भगवते वासुदेवाय नमः या मंत्राचा जप करू शकता आणि अशा प्रकारे तुम्हाला आंघोळ करायची आहे. आंघोळीनंतर सांगितल्याप्रमाणे दान करण्याला देखील विशेष महत्त्व आहे. त्यासाठी उद्याच्या दिवशी स्नान झाल्यानंतर तुम्हाला देवपूजा करायची आहे आणि गरजू लोकांना शक्य तेवढं दान करायचे आहे. दान करत असताना तुम्ही अन्नदान करू शकता, वस्त्रदान करू शकता आणि पितृदोषापासून मुक्ती मिळवण्यासाठी तुम्ही काळ्या तिळाचं देखील उद्याच्या दिवशी दान करू शकता. तर उद्या आलेल्या आषाढ अमावस्येच्या दिवशी स्नानासोबत दान देखील तुम्हाला करायचं आहे आणि आंघोळीच्या पाण्यामध्ये ह्या सर्व वस्तू टाकून आंघोळ करायची आहे. तर चला याबरोबरच आजचा हा व्हिडिओ मी इथंच एंड करते. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. shreeswamisamarth.